या भागाचे माजी खासदार, म्हाडाचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, शिरूरचे माजी आमदार माननीय पोपटरावजी गावडे, तालुक्याचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे, त्याचबरोबर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब भेंडे पाटील, शरद सहकारी बँकेचे चेअरमन देवेंद्र शेठ, प्रकाशराव पवार, सुभाषराव मोरमारे, महाराष्ट्राच्या युवती काँग्रेसच्या कार्याध्यक्ष निर्मलाताई नवले. निर्मला उभे राहून जरा नमस्कार कर सगळ्यांना, टाळ्या जरा जोरात वाजवा. अरुणराव गिरे, कैलासभाऊ काळे, शिवाजीराव ढोबळे, सुषमाताई शिंदे, वैभव उंडे, अक्षदा शिंदे, प्रेम थोरात, विवेक वळसे पाटील, व्यासपीठावरचे सर्व उपस्थित मान्यवर, सर्व अन्य संस्थांचे पदाधिकारी, संचालक, सर्व सन्माननीय कार्यकर्ते, बंधू भगिनी, सर्व पत्रकार मित्र, पक्षाचे सर्व पदाधिकारी, गटप्रमुख, गणप्रमुख, गावप्रमुख, बूथ प्रमुख, ज्यांनी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला ते विजयराव गावडे, ज्येष्ठ नेते माऊली गावडे, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर अनेकांची नावं घ्यायला पाहिजे, पण जेवढी नावं घेऊ तेवढी नावं मागे राहतात. एवढ्या सगळ्या लोकांना आपल्या तालुक्यामध्ये पदं देण्यात आलेली आहेत. आज हा मेळावा या ठिकाणी संपन्न होत असताना त्याला एक पार्श्वभूमी आहे. जिल्हा परिषदची निवडणूक, पंचायत समितीची निवडणूक, मंचर नगर पंचायतची निवडणूक आणि या तिन्ही निवडणुकांची तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना सावध करण्यासाठी, सावधचा अर्थ माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त चांगला माहिती आहे, माहिती आहे ना? गाडा ज्या वेळेला आपण सोडतो त्यावेळेला आपण पहिलं पळणाऱ्यांना सावध करत असतो. तर आता आपल्याला सगळ्यांना या निवडणुकींना सामोरं जायचं आहे आणि त्याची तयारी करायची. मी सुरुवातीला सांगतो की आजचा मेळावा हा फक्त आंबेगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. महिलांचा मेळावा आपण वेगळा घेणार आहोत, युवकांचा मेळावा सुद्धा आपण वेगळा घेणार आहोत आणि शिरूर तालुक्यामध्ये सुद्धा एकोणचाळीस गावामध्ये असाच एक जनरल मेळावा घेऊन नंतर तिथं सुद्धा महिला आणि युवक यांचे मेळावे घेण्याच्या संदर्भामध्ये नियोजन करण्यात आलेलं आहे. मी सुरुवातीला रवींद्र करंजखेले यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांची कार्याध्यक्षपदी निवड आपण केलेली आहे. याच्या आधी प्रकाशराव घोलप हे देखील कार्याध्यक्ष म्हणून आपल्या आदिवासी भागामध्ये कार्यरत आहेत. त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत आहे. गावडेवाडीच्या ज्या नागरिकांनी, ज्या कार्यकर्त्यांनी आज जो प्रवेश केला त्याच्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. आणि माझी खात्री आहे की तुमच्या हातामधून येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक चांगल्या प्रकारची कामगिरी त्या ठिकाणी गावडेवाडीला करून दाखवता येईल. आजच्या या निवडणुकीला खरं तर बरेचसे मुद्दे शिवाजीराव आढळराव पाटील.